नमस्कार. मीराच्या दुकानामध्ये दोन व्यक्ती आलेले असतात आणि ते दोन्ही टपोरी असतात. मीराला पाहून ते बोलत असतात, काय मग कशी आहेस माझी सोनपापडी? त्यावर मीरा म्हणत असते, तुम्ही इथे काही घ्यायला आलात का मला छेडायला आलात? त्यावर त्यातला एक व्यक्ती म्हणत असतो, अगं सोनपापडी, घ्यायलासुद्धा आलो आणि छेडायलासुद्धा. का छेडायला तू मला परमिशन देणार नाही का? त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, तुम्ही तुमच्या लायकीत राहून बोला हा, मी तुम्हाला आधीच सांगते, तुम्हाला जर काही हवं असेल तर घ्या इथून, नाहीतर आत्ताच्या आत्ता निघा. त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, अरे किती तापट आहे ही, जरा समजून पण घेत नाही कस्टमरशी कसं बोललं पाहिजे. त्यावर मीरा म्हणत असते, तुम्ही लोकांनी मला शिकवायची गरज नाही आहे की मी कस्टमरशी कसं बोललं पाहिजे. आधी तुम्ही चांगले कस्टमर बना, मगच तुम्हाला चांगली ट्रीटमेंट मिळेल. आणि अशातच आता शेवटी त्यातल्या एकाने मीराच्या इथे असलेलं गुलाब उचललेलं असतं आणि तेच गुलाब मीरा पुढे धरलेलं असतं आणि तो म्हणत असतो, घे डार्लिंग, हे फक्त आणि फक्त तुझ्यासाठी. त्यावर मीरा मनातल्या मनात तर खूप चिडते, पण ती स्वतःशी बोलत असते, हे आपलं दुकान आहे आणि इथे कोणत्याही प्रकारचा राडा नकोय. म्हणून मीरा त्याला म्हणत असते, ते गुलाब तिथेच ठेवा, मी तुम्हाला त्या गुलाबाला उचलण्याची परमिशन दिलेली नाही आहे. त्यावर लगेचच आता तो व्यक्ती हसू लागतो. तो म्हणत असतो, परमिशन? आम्हाला परमिशन कोणाची हवी कोणाची नको हे काय तुम्ही ठरवणार का? आणि अशातच आता थेट मीराचा हात पहिल्या व्यक्तीने धरलेला असतो. मीरा हात सोडवण्याचा प्रयत्न करते, पण काही केल्या तो व्यक्ती मीराचा हात सोडत नसतो. आणि अशातच मीरा म्हणत असते, हे खूप चुकीचं वागताय तुम्ही, अशाने तुम्हाला पोलिसात देऊन तुरुंगाची हवा खावा लागू शकते. त्यावर लगेचच आता तो व्यक्ती म्हणत असतो, पोलिसात देण्याची भाषा करू नकोस, कारण माझा मामा पोलिसातच आहे. त्यावर मीरा म्हणत असते, अच्छा म्हणजे मामा पोलिसात आहे, तर तुला काय वाटलं पोलीस स्टेशन तुझ्या बापाचं आहे का? आणि अशातच आता शेवटी तो व्यक्ती म्हणत असतो, बापावर जायचं नाही हा, आधीच सांगते मी. आणि अशातच आता त्या लोकांमध्ये वाद होत असतो. शेवटी तिथे अजून एक व्यक्ती आलेला असतो आणि त्याने हे सगळं पाहिलेलं असतं. त्याने लगेचच आता हे सगळं रेकॉर्डिंग करताच ते दोन मुलं तिथून निघून जातात. मीराला तो व्यक्ती म्हणत असतो, अहो घाबरता कशाला, अशा लोकांना लगेच भिडायचं, दोन फटके देऊन हाकलून लावायचं. हे आजकालची टपोरी मुलं ना, त्यांना खूप वाटतं की आपण चार चौघामध्ये असं केलं तर बादशाह झालो. आणि अशातच आता मीराने त्या व्यक्तीचे आभार मानलेले असतात.
त्या व्यक्तीला जे काही हवं असतं मीराने दिलेलं असतं आणि मग तो व्यक्ती तिथून निघून जातो. इकडे आपण पाहतोय आता सत्याला एक भाडं मिळालेलं असतं आणि तो भाडं घेऊन जात असताना समोरच्या व्यक्तीने सत्याला काहीतरी प्यायला दिलेलं असतं. सत्या आधी नको नको म्हणत असतो. शेवटी तो प्यायल्यानंतर सत्याला थोडंसं झोप आल्यासारखी वाटत असते आणि शेवटी सत्या कशीबशी गाडी चालवत असतो. आणि अशातच आता एके ठिकाणी जाऊन सत्याने झाडाला ती गाडी थोडीशी ठोकलेली असते आणि नंतर सत्याकडे काही आहे का याचा शोध त्या व्यक्तीने घेतलेला असतो, पण सत्याकडे काही नसल्यामुळे तो व्यक्ती तिथून पळून जातो. अशातच आपण पाहतोय आता सत्या कसाबसा थोड्या वेळाने शुद्धीवर येतो आणि थेट तो जवळच असणाऱ्या चहाच्या टपरीकडे जात असतो. तो स्वतःशी बोलत असतो, जोपर्यंत चहा पिणार नाही तोपर्यंत मला बरं वाटणार नाही. आणि अशातच आता शेवटी सत्याने पाहिलेलं असतं एका ठिकाणी हा जो पंकज आहे त्याच्या मित्राबरोबर बसलेला असतो आणि तो मित्राला म्हणत असतो, काय रे आज किती पैसे आहेत तुझ्या खिशात? त्यावर तो मित्र म्हणत असतो, आहेत आहेत, पण तुझ्या खिशात किती आहेत असं त्याने पंकजला विचारताच पंकज म्हणत असतो, अरे काय असणार, मम्माकडनं फक्त 50 रुपये घेऊन आलोय. त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, फक्त 50? त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, हो हो फक्त 50. त्यावर लगेचच पंकज म्हणत असतो, तुझ्या खिशात किती आहेत? त्यावर तो मित्र म्हणत असतो, 25. आणि अशातच आता पंकज म्हणत असतो, अरे माझ्या खिशात 50 तरी आहेत, तुझ्या खिशात फक्त 25. यार 25-50 रुपयात पावभाजी पण येणार नाही. आजचा दिवस पण बहुतेक आपल्याला त्या स्वस्तवाल्या वडापाववर काढावा लागणार आहे. आणि अशातच आता सत्याने मागून येऊन पंकजला धरलेलं असतं आणि सत्या म्हणत असतो, काय रे काय करतोयस तू इथे? आता पंकज घाबरतो. तो म्हणत असतो, सत्या अशा पद्धतीने पब्लिक प्लेसमध्ये तू माझी कॉलर धरू शकत नाही, सोड मला. त्यावर सत्या म्हणत असतो, अरे मी तुला इथे फटकावू शकतो, कॉलर धरण्याची गोष्टच वेगळी आहे, सांग मला काय चाललंय तुझं इथे? त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, कुठे काय चाललंय, मी तर फक्त माझ्या मित्राबरोबर इथे चहा प्यायला बसलोय, आता मी तेही बसायचं नाही का? त्यावर सत्या म्हणत असतो, मला सांग, मगाशी काही वेळापूर्वी एका व्यक्तीने मला लुटलं, तो व्यक्ती तुझाच होता का रे? त्यावर पंकज म्हणत असतो, माझा कसा असेल, माझा त्याशी काही संबंध नाही. पण लगेचच आता सत्याने त्या व्यक्तीला ओळखलेलं असतं आणि तो व्यक्ती पंकजचाच मित्र निघतो आणि सत्याकडून पैसे काढण्यासाठी त्याने हा डाव रचलेला असतो. हे जेव्हा समोर येतं त्याच वेळेला सत्याने पंकजला तुडवायला सुरुवात केलेली असते आणि शेवटी पंकज म्हणत असतो, I am so sorry, असेल तो माझा मित्र, पण त्याला करायला मी सांगितलं नाही आहे, अशा पद्धतीने तुडवू नकोस तू मला. पण सत्या मात्र पंकजला तुडवत असतो कारण तो त्याचा मित्र असतो. अशातच आता शेवटी सत्या पंकजला तुडवून मीराच्या दुकानावर पोचतो आणि मीराला म्हणत असतो, काय गं मीरा, काय घडलं तुझ्याबरोबर? त्यावर लगेचच मीराने सगळं काही सांगितल्यावर आता शेवटी ती दोन मुलं सत्याला समोरच दिसतात. पुन्हा एकदा ती मीराला छेडायला तिथे आलेले असतात, पण मीराच्या नवऱ्याला पाहून ते इथून पळण्याच्या प्रयत्नात असतात. पण शेवटी सत्याने त्या दोघांची गचांडी धरलेली असते आणि एकेकाला तूड तूड तुडवून काढलेलं असतं. मीरा म्हणत असते, सोडाओ, आजकालची फालतू मुलं आहेत ती, त्यांच्या नादाला लागण्यात काही अर्थ नाही आहे आणि त्यांना अकला बी नाही आहेत. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, त्यांना अक्कल येण्यासाठीच मतात त्यांना फटके द्यायचेत मला. आणि सत्याने उलटं पुलटं करून एकेकाला चांगलंच लुडबडून काढलेलं असतं. आणि त्यातच आता त्यातला एकजण म्हणत असतो, अरे दादा माफ कर, चुकलो आम्ही, यापुढे अजिबात आम्ही कोणाला छेडणार नाही. त्यावर सत्या म्हणत असतो, तुला छेडण्यासाठी आता बाकीच ठेवत नाही मी. आणि सत्या कांगलाच कुडबुडून काढल्यानंतर त्यातला एक जण आता इथून पळून जातो. सत्या म्हणत असतो, तो तर गेला पण तुला जाऊ देणार नाही, तू तर माझ्या तावडीत सापडलाच आहेस ना, आता बघ तुझी कशी चटणी करतो.
आणि अशातच आता थेट.
त्याची ही धावपळ झालेली असते. मीरा शेवटी सत्याच्या तावडीतून त्याला सोडवते आणि म्हणत असते, जा रे बाबा, पुन्हा कधी कोणाला छेडू नको, असं म्हणून सत्याने आता थेट त्यालाही सोडलेलं असतं. आणि अशातच आपण पाहतोय सत्या मीराला म्हणत असतो, धुमकेतू, कोणालाही घाबरायची गरज नाहीये, कसं एकदम धीट राहायचं, जागच्या जागेवर फटके देऊन मोकळं व्हायचं. त्यावर लगेचच आता ही जी सत्याची बायको असते ती म्हणत असते, अगदी बरोबर बोलताय तुम्ही, यापुढे तुम्ही म्हणताय तसंच वागीन, काळजी करू नका तुम्ही, शेवटी मी सत्यदादाची बायको आहे. आणि अशातच आपण पाहतोय आता सत्या घरी आलेला असतो आणि तिथे त्याने सगळी कथा सांगितल्यावर शेवटी निरूपाही आता या पंकजला थोबडवायला जाते, पण ती थोबडवत नाही. त्यावेळेला सुधाकर म्हणत असतात, थांब निरूपा, तुझ्याच्यानं जमणार नाही, मला त्याला थोबडवावं लागणार आहे. आणि शेवटी सुधाकर त्याला थोबडण्यासाठी पुढं होतात, पण लगेचच पंकजने हात जोडल्यामुळे सुधाकरही त्याला माफ करतात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.